नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. तरुणाने तरुणीची हत्या करत आपलंही जीवन संपवलं आहे. पुण्यातील संगमवाडी परिसरात तरुणाने आपल्याच मैत्रिणीची हत्या केली. त्यानंतर त्याने तळेगाव येथे जाऊन स्वतःही आत्महत्या केली. समोर आलेल्या माहितीनुसार हे दोघेही तरुण आणि तरुणी पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात कामाला होते. गणेश काळे वय अठ्ठावीस असे या तरुणीची हत्या केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याने देखील नंतर आपलं जीवन संपवलं आहे. आत्महत्येचं नेमकं कारण समोर आलेलं नाही. मात्र प्रेमसंबंधातून तरुणाने ही हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. आरोपी तरुण गणेश काळे हा मूळ बीडचा रहिवासी आहे, तर ही तरुणी पुण्यातलीच रहिवासी होती. ते दोघेही एकाच ठिकाणी कामाला होते. त्या दोघांमध्ये मैत्री होती. ते गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात नोकरीला होते. समोर आलेल्या माहितीनुसार या दोघांमध्ये काही दिवसांपूर्वी काही कारणामुळे वाद झाला होता. म्हणून या तरुणाने हे टोकाचे पाऊल उचलले असल्याची प्राथमिक माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. प्रेमसंबंधातून हे हत्याकांड झालं असावं असा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणात चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.